नमस्कार. आमदार कैलास पाटील यांचा भन्नाट डान्स. शिवजयंती पूर्वसंध्येला राजमाता जिजाऊंच्या चौकाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि शिवप्रेमींच्या उपस्थितीमध्ये अनावरण. कळंब शिवजयंतीनिमित्त महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहात सोहळे साजरे होत असताना कळंबमध्ये एक वेगळीच उत्साहाची लाट पाहायला मिळाली. आमदार कैलास पाटील यांनी प्रथम कळंब शहरातील ढोकी रोड येथे त्यांच्या आमदार निधीतून उभारण्यात आलेल्या राजमाता जिजाऊंच्या भव्य चौकाचे अनावरण केले. यानंतर शिवजयंती सोहळ्यात सहभागी होत त्यांनी पारंपरिक गाण्यांवर भन्नाट नृत्य करत जल्लोष साजरा केलाय. अनावरण सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर नागरिक, शिवप्रेमी व कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार कैलास पाटील यांनी यावेळी भाषण करत शिवराय व राजमाता जिजाऊंच्या योगदानाचा गौरव केलाय आणि पुढील पिढ्यांनी त्यांचे विचार आत्मसात करण्याचे आवाहन केले. लोकप्रिय आमदार पाटील यांनी चक्क जयंती मिरवणुकीमध्ये ठेका धरत उपस्थितांची मने जिंकली. शिवरायांच्या गाण्यावर त्यांनी घेतलेली भन्नाट झेप पाहून शिवप्रेमींनीही जल्लोषात साथ दिली. आमदार साहेबांचा जोश आणि ऊर्जा तरुण कार्यकर्त्यांनाही प्रेरणा देणारी आहे, असे कार्यकर्त्यांनी सांगितले. त्यांचा डान्स आणि संपूर्ण कार्यक्रमाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. चला तर बघूया त्यांचा हा भन्नाट डान्स.